बघा मित्रांनो, आज कोण आलंय हॉटेलला?
हाय सगळ्यांना नमस्कार.
हा, मालकीने आल्या दोघी बी असतात तर लगेच आल्या की वयवच बसल्या टेबलला बाबा हिशोबाला.
हिशोब केला हिशोब.
हा, सगळं काटेकोर पण आहे, स्वच्छता बिचता सगळी पाहिजे म्हणले.
सगळे स्वच्छ करून घेतलं का नाही? पण आल्या आल्या इतकी क- ते कसं सांगायला पाहिजे ना केअर हे कसं भाकरी करताना बरोबर दिसत नाही ते.
हा हा हा,
मग असं दोन तीन दिवसातून एकदा, दोन तीन दिवसातून एकदा ते सगळं सविस्तर व्यवस्थित केलं पाहिजे.
मग काय तर म्हणून म्हणूनच म्हणलं तुम्ही ना आठवडाभर दोघी जण रोज येत जा, म्हणजे हे सगळं दुरीत चालेल सगळं.
आठवडाभर नाही पण एक जास्त गर्दी असते शुक्रवार, रविवार, मंगळवार ह्या वारी येऊ जाऊ आम्ही दोघी पण.
हा हा हा,
होय
हा.
येत जा.
नाही, कंटिन्यू येऊ जाऊ. बापू सोडवा येतील, नाही येतील आम्हाला सहा वाजता.
हा
आता आम्ही वाढू घाला आलोय, पण हे सगळं थोडं आवरलं, स्वच्छता केली.
हम्म हा, मग कसं काय हॉटेलची काय क्वालिटी बिलिटी तुम्हाला कळली का नाही?
आता कसं मग मटण खात नाही त्याच्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
क्वांटिटी कमेंट कमेंट तरी कमेंट तरी येत असते ना तुम्हाला?
उद्घाटनाच्या वेळेस खाल्लेलं त्यावेळेस छान होती,
हा हा
कसलं होतं?
छान होती.
छान होतं ना?
हा,
हम्म
क्वालिटी बी एक नंबर होती, क्वांटिटी.
ऋतुजा तू खाल्लं चांगलं होतं ना?
हम्म
हा
आता श्रावण चालू आहे ना, त्याच्यामुळे आता नाही.
हा, जरा श्रावण चालू आहे मुळे जरा हळून चाललंय.
मग श्रावण संपल्या मग काय
श्रावण संपले की परत जोरात चालू होईल.
स्लॅक आहे का? श्रावण चालू चालू आहे, पण कसं असतं श्रावण चालू असला तरी खाणाऱ्यांना काय हे नसतं, खाणारे खातात, जे पाहतात ते पाहतात, असं पण असतं.
हा, बंधन नाही कोणाला.
तर असं ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती असतं, ज्याने त्याने ठरवायचं असं कोण खायचं कोण नाही.
हा हा हा, तरी आपल्याला एवढा श्रावण नाही तरी आपल्याला दोन दोन तीन तीन पुराणा ते.
आपण काय आपलं काय आपण तीन
हा
हा.
पर्यंत चार पण कापतोय, आपला कुठं नाद करावा. होय दाद्या?
हा
दाद्या आहे आमचा, दाद्या म्हणत असतो.
कच्चं लिंबू आहे.
हा, हे हे
लिंबू, कच्चं लिंबू.
तुम्हाला म्हणलं होता का?
हे तुम्हाला कुठल्या अँगलनी कचलिबू वाटतंय बरं? मला फक्त एवढं सांगा.
ते आचार्य मेन,
हा नाही नाही, हे कुठल्या अँगलनी कचलिबू वाटतंय?
ते मेन आचार्य हाताखाली त्यांच्या
हा हा, तर हे बघा गडी कसा
कॅमेरा बिमेरा पुसत की जरा.
पुसलाय की पुसलाय की पुसूनच काढलाय व्हिडिओ. तुझं तोंडाच असं झालंय की काय आता लय ताण पडलाय याला. हा, झोप नाही झोप नाही, लय काळजी.
झोप नाही. रोज अकरा, रोज अकरा.
अकरा बारा एक म्हणलं तरी सगळं नियोजन सगळे व्यवस्थित आहे का नाही?
लय अवघड आहे. आणि बोलून बोलून माणसं आल्यावर लय म्हणजे बोलावं लागतं.
हा, मग आता आज आज कितीचा बेत आहे आपला? तीनचा दावले.
दावा की बघा शिजलं.
खायचं बाहेरच्या भाकरी.
आज कसं काय, आज कसं काय असं पाहिजे रोज. रेश्मा आज कसं काय?
काय आहे तेव्हा?
हा, आज एकच नंबर भाकरी लागणार आहे. आज दोन्ही मालकीनी भाकरीला बसल्यात.
हा?
दोन्ही मालकीनी आज भाकरीला बसल्यात म्हणलं. पूजा ताई, रेश्मा आज कुठून?
मालक कवाशी जायचं? अ मालक, हा
तुम्ही शिजवताय का?
कवा व्हायचं?
शिजवा लवकर, शिजवा दत्त ना माणसं बाहेर.
<laughs> माणसं माघार जायला लागली. चाललंय मित्रांनो, ही तोडायचं बघा. मालक बघा निवांत बसल्यात मोबाईल मध्ये हे करत.
नाही.
हा
E A N E.
मित्रांनो, चाललंय आपलं म्हणजे उरकायचं पटापटा. आज जरा उशीर झालाय पण होईल लवकर, काय अडचण नाही. रवी बाबी आहेत आज जोडीला, त्यामुळे काही विषयच नाही.